नमस्कार. भाई हो तो ऐसा असं एक वाक्य आहे. असा भाऊ असावा, पाठीवरचा भाऊ तर असाच असावा. मी पाठीवरचा वार किंवा पाठीतला खंजीर नाही म्हटला. काय आहे, नकटं व्हावं पण धाकटं होऊ नये म्हणतात. इथे धाकट्यानं नकटं करण्याचा जो उद्योग केलाय ना तो फार भन्नाट आहे. आणि असा उद्योग मला महारा म्हणजे याला विनोद म्हणून नाही बघत आहे मी, म्हणजे हा विनोदी भाग आहे किंवा मला कालच्या हसरा मेळाव्याची, माफ करा दसरा मेळाव्याची काही टीका करायची आहे असलं काही, असा काही हेतू नाही आहे. एखाद्याला वाट बघायला किती लावावं आणि एखाद्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याला अवमानित किती करावं याचं हे उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला आठवत असेल, म्हणजे मी ज्या मुद्द्यावर वारंवार बोलत आलोय, वेदकुमार या प्रोफाईलनी एक वाक्य लिहिलं होतं आणि ते वाक्य होतं, राज ठाकरे म्हणजे कार्यकर्त्यांना मनोरुग्ण करणारा नेता. कळतच नाही काय होणार आहे ते. आता वेदकुमारांच्या वाक्यात मी आणखी एक वाक्य जोडतो, शब्द जोडतो, कार्यकर्ते आणि आपल्या भावाला मनोरुग्ण करणारा नेता. काय मीडियाच्या मधून शिवसेना उबाठा गटाच्या दसरा मेळाव्याला प्रसिद्धी मिळाली आहे ना, म्हणजे भयंकर प्रसिद्धी मिळाली. काही बातम्या तुम्हाला मी दाखवतो, पटापट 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 बघून घ्या. म्हणजे काय संजय राऊतांनी गाजवलं, उद्धव ठाकरेंनी भिजवलं, यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, बरंच काय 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 काय. मग या सगळ्या बातम्यांच्या मध्ये मेळावा सुरू होण्याच्या आधी काही बातम्या चालत होत्या आणि त्या बातम्या होत्या राज ठाकरे येणार कितीतरी वर्षानंतर, तीन दशकाच्या आसपासचा काळ गेल्यानंतर, म्हणजे अडीच चोवीस पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा दसरा मेळाव्यात राज ठाकरे दिसणार. आणि राज ठाकरे दिसणार, राज ठाकरे दिसणार या एका वाक्याने इतकं मनात घर केलं होतं, इतकं मनात घर केलं होतं की आता राज ठाकरे येणार आणि कडाडून बोलणार, आपण दोघं भाऊ भाऊ आता मिळून भाजपला खाऊ, आपण दोघं मिळून आता भाजपा संपवून टाकू वगैरे वगैरे बोलतील. आणि दोघं मिळून, दोन ठाकरे मिळून असे तुटून पडतील भाजपावर की बस.
हाच विचार करत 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 मेळावा सुरू होत असताना मी आपला सोफ्यावर बसून बसून कंटाळलो, म्हणजे आता सुरू होईल मग सुरू होईल म्हणत, आणि तेवढ्यात मला लागली झोप. आणि झोपेत असं स्वप्न पडलं की राज ठाकरेंचं भाषण वगैरे चालू आहे, कडाडून बोललेत आणि राज ठाकरेंच्या या भाषणावर ते काय भरगच्च भरलेल्या शिवतीर्थावर काय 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 झालंय हे सगळं सुरू झालं. तसं मला संजय राऊतांचं भाषण ऐकण्यात इंटरेस्ट नव्हता, पण संजय राऊत मध्ये एक वाक्य बोलले, हे शिवतीर्थ आपलंच आहे, पलीकडचं शिवतीर्थ पण आपलंच आहे. ऐका जरा,
हे शिवतीर्थ आहे आणि हे शिवतीर्थ फक्त आपल्या शिवसेनेचं आहे. या शिवतीर्थाच्या पलीकडे आणखीन एक शिवतीर्थ आहे, ते सुद्धा आपलंच मानायला पाहिजे.
ऐकलं? मग खात्री पटली की स्वप्नातच की राज ठाकरे आलेले आहेत, आता काय बडाबड बोलणार आहेत. आणि तेवढ्यात उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू झालं आणि ऑफिसवर संध्याकाळपर्यंत भाषण चालू असावं म्हणून बसलो होतो, सोफ्यावर बसलेलो होतो, पोरांनी झोपेतून उठवलं, म्हणजे सर उठा, उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू झालंय. आता पोरांनी उठवेपर्यंत उद्धव ठाकरेंचं भाषण संपत आलं होतं आणि माझ्या स्वप्नातल्याच राज ठाकरेंच्या भाषणावर मी गांगरून गेलेलो होतो. आणि राज ठाकरे एकत्रीकरणाबाबत, राज ठाकरेंसोबतच्या एकत्रीकरणाबाबत उद्धव ठाकरे काही बोलले ते जरा ऐका.
की उद्धव ठाकरे पुढचा कार्यक्रम काय देणार? आणि आत्ता कोण बोललं रे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? अरे मग पाच जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी.
ऐकलं? एकत्र आलोय तेच एकत्र राहण्यासाठी. आम्हाला सगळे लोक प्रश्न विचारतायत, एकत्र येणार का? एवढंच जर मनोमिलन झालेलं आहे आणि एकत्रीकरणाचा विचार चालू आहे तर राज ठाकरे उद्धव ठाकरेच्या सभेला आले का नाहीत? यायला पाहिजे होतं, किमान असा हात हलवून तरी असं करून जायला पाहिजे होतं, मी सोबतच आहे म्हणून सांगायला. मुळात राज ठाकरे या युतीवर काहीच बोलायला तयार नाहीत, काहीच नाही. एकदा त्या वरळीच्या डोममध्ये बोलताना ते म्हणाले की मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलेलो आहोत, निवडणुकीच्या मुद्द्यावर नाही.
आता मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या राज ठाकरेंना निवडणुकीसाठी सुद्धा एकत्र आलेले समजून उद्धव राज भाई भाई या घोषणा सुरू झाल्या आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेच्या मदतीने पुन्हा Mumbai मनपावर सत्ता मिळवण्याची स्वप्न बघू लागली. काय चर्चेच्या फैरी जडू लागल्या. एकदा गणपतीच्या दर्शनाला हे त्यांच्या घरी, त्यांच्या गणपतीला हे घरी, पुन्हा मावशीला काकूला बघायला ते त्यांच्या घरी. हे भेटीचं सत्र सुरू असताना राज ठाकरे दुसऱ्याच गणपतीकडे जात होते. कधी वर्षावरचा गणपती बघत होते, कधी स्वतः गाडी चालवत जात होते, दुसरं कुणी बघू नये कळू नये म्हणून. कधी अचानक भेटीला जात होते, कधी त्या लँड एंडला भेटत होते, कधी देवेंद्र फडणवीस यांच्या घरी येत होते. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बाबत नादाला लावून, आमच्याकडे एक म्हण आहे, कोपऱ्याला गुळ लावणे. कोपऱ्याला गुळ लावून ठेवला की खाता येत नाही, गुळ तर आहे असं वाटतं आणि तो असा करता येत नाही कारण गुळ चिटकलेला असतो. तो कोपऱ्याला लावलेला गुळ आहे राज ठाकरेंनी. भाई होतो ऐसा भाई, बाकी काही नाही, भाई होतो ऐसा. एखाद्याला किती नादाला लावावं, किती अडकवून टाकावं, असा सगळा प्रकार आहे. गुळावरून आठवलं, लहानपणी आम्ही गावाकडे बँड वाजवणारे प्रॅक्टिस करायला लागले किंवा कुठल्या लग्नात वाजवायला आले बँड की एक आगाऊपणा करायचो. आगाऊपणा असा होता की आमच्या घराच्या मागच्या बाजूला चिंचेचं झाड, चिंच काढायची, गूळ घ्यायचा, त्यात थोडं मीठ टाकायचं, मस्तपैकी कुटायचं आणि त्याचं चोखणं करायचं, म्हणजे एक जीव करून. आणि ते चोखणं एका काळीला लावून ते बँडवाल्याच्या समोर असं चोखत बसायचं. काय व्हायचं, बँडवाल्याच्या तोंडाला त्या पिपाणीवाल्याच्या पाणी सुटायचं आणि तो वाजवूच शकायचा नाही. खास करून तर ते मोठं असतं ना ते, त्याला काय म्हणतात, ते वाजवणाऱ्याला तर वाजवताच यायचं नाही. आणि आम्ही मुद्दाम दोन चार जण मिळून ते चोखणं करून चिंचेचं त्याच्या समोर जाऊन वा- खात बसायचो. त्याची प्रॅक्टिस सुरू झाली की, आणि तो पाच दहा मिनिटात आमच्या मागं पळून मागं लागायचा की चला व्हा इथून बाजूला म्हणून. तसं राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेच्या तोंडाला पाणी सोडलंय. आता त्यांना स्वप्न पडू लागलीत की आपण Mumbai मनपा जिंकणार आणि आता पुन्हा महापौर आपलाच बसणार, आपला बसला की तीन वर्षात खराब झालेले रस्ते नीट करण्याचं कॉन्ट्रॅक्ट काढणार, पुन्हा मिठी नदीचं कॉन्ट्रॅक्ट काढणार, पुन्हा सगळ्या दक्षिण भारतीय कंत्राटदारांना, उत्तर भारतीय कंत्राटदारांना मोठमोठी कामं देणार आणि Mumbai कोणाची हाच एक शब्द वापरणार, असं सगळं चाललंय. पण राज ठाकरे याला प्रतिसाद देतील तर शपथ.
नकटं व्हावं पण धाकटं होऊ नये म्हणतात ते यासाठीच. या धाकट्यानं थोरल्याला अशी काही पाचर मारली आहे ना की ती अजून निघायला तयार नाहीये. आणि लक्षात येत आहे, मी मागे एक व्हिडिओ केला होता, राज ठाकरेच्या पक्षातील काही माणसं भाजपमध्ये यायला उत्सुक आहेत. त्यांच्यासाठी भाजपनं दरवाजे किलकिले केलेत. आतलं दिसू शकतं, ते भाजपला दिसू शकतात, प्रवेश मात्र होत नाहीये. राज ठाकरे उद्धव सोबत युती करायला लवकर तयार नाहीयेत. या सगळ्याचा अंदाज तुम्हाला येतोय. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना खेळवतायत, राजला कोण खेळवतंय जरा कळायला पाहिजे. नमस्कार.